दहिगाव गावंडे परिसरात गजानन इंगळे यांच्या शेतात शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत 4 एकरवरील गव्हाचे पीक जळून खाक झाले आहे. या घटनेत शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले असून या संकटात शासनाने तात्काळ मदतीचा हात द्यावा अशी मागणी होत आहे. अकोला जिल्ह्यातील दहिगाव गावंडे येथे दुपारी अचानक लागलेल्या आगीत शेतकऱ्याच्या आयुष्यभराच्या मेहनतीला काळानं ग्रासलं. शेतकरी गजानन इंगळे यांनी मोठ्या आशेने यंदा 4 एकरमध्ये गव्हाची लागवड केली होती. पीक सोंगणीसाठी तयार होतं, परंतु आजच्या शॉर्ट सर्किटच्या घटनेने त्यांच्या आयुष्याचं गणितच बदलून टाकलं. आग लागल्याचे लक्षात येताच आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी धाव घेत आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण उन्हाच्या तडाख्यात आणि वाऱ्याच्या झोतामुळे आग काही नियंत्रणात आली नाही आणि गव्हाचं संपूर्ण पीक जळून खाक झालं. या आगीत लाखो रुपयांचं नुकसान झालं असून शेतकरी इंगळे अक्षरशः हवालदिल झाला आहे. शासनाने या घटनेची तात्काळ दखल घेऊन आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकरी संघटनांसह ग्रामस्थांनी केली आहे.
यांचं हे 4 एकर शेत या DPवर शॉर्ट सर्किट झाल्यामुळे 4 एकर गहू जळून खाक झाला आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन यांना आर्थिक मदत द्यावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. मी तसा सातत्यानं हजर असल्यामुळे तरी मी एकटं काही करू शकलो नाही. गावातील 50-50 मंडळी इथं येऊन मला मदत केली व माझ्या साहेबाचा गहू वाचवण्याचे प्रयत्न केले, पण या आगीमुळे नाही वाचू शकले.
शेतकऱ्यांचं आयुष्य हे पावसावर, उन्हावर आणि नशिबावर अवलंबून असतं, परंतु दहिगाव गावंडेत शॉर्ट सर्किटमुळे झालेल्या या आगीत एका शेतकऱ्याचं स्वप्न जळून गेलंय. या संकटात शासनाने तात्काळ मदत करून शेतकऱ्याला दिलासा द्यावा.